सर नमस्कार.
हा, नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव योगेश बाबुराव रणनवरे, राहणार सालीकला, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा. तुमच्याकडे टोटल गाई किती आहेत?
माझ्याकडे टोटल 10 गाई आहे.
10 गाई आहे. आणि सैवालाचे सगळे सर्व सैवाल आणि गिर आहे?
मिक्स आहे सगळे, गीर, साहिवाल, जर्सी सगळ्या मिक्स आहे. 10 10 गाई मिक्स आहे.
मिक्स आहे. 10 गाई तुमच्याकडे टोटल आहेत. ओके. आता या भागामध्ये बघितलं तर दूध व्यवसाय बऱ्यापैकी आहे.
हो, बऱ्यापैकी.
बाकीचं पश्चिम महाराष्ट्रापेक्षा तर आहे.
हो.
म्हणजे दूध व्यवसाय तर तुम्ही सुरुवात केली तर कधी सुरुवात केली दूध व्यवसाय?
याला झालं 5 वर्ष मला.
5 वर्ष झाले व्यवसायाला सुरुवात करून.
5 वर्ष.
ओके. आता 5 वर्षाचा काय एक्सपिरियन्स आहे? आज समजा तुम्ही जो व्यवसाय करताय तर त्याच्यासमोर तुम्हाला काय समस्या जाणवल्या आणि त्याच्यावर तुम्ही काय काय कशा कशा प्रकारे ट्रीटमेंट करत होते?
समस्या म्हणजे त्या रेग्युलर आपण जसं दूध तर काढतो तसं दूध तर काढत होतो आतापर्यंत, तसं खूप याच्याकडे लक्ष दिलं नाही. यावर्षी मुलगा माझा सोबतीला आला, तो इंजिनियर झाला आहे. इंजिनियर झाल्यामुळे झाले म्हटलं आता तू बाकी काही कुठं करू नको, तू आपण इकडे ये, दोघंही करू. मग त्यांना हे सगळं तुमचं शोधून याच्यावर बघून पप्पा म्हणजे आपण हे लावलं त्याच्यापासून दूध वाढते, असे असे गाई बनते, तर त्यांनी ते प्रोडक्ट आणलं आणि चालू केलं. तर हो, तर त्याच्यापासून या गाईची पहिले क्वालिटी बनली, पहिले दूध नाही वाढलं.
मिल्क चार्जर.
पहिले गाईची क्वालिटी बनली, शेणापासून गाय हे तुमची बनायला लागली. शेणापासून तिची म्हणजे प्रक्रिया चालू झाली.
ओके.
तर तो जो सांगत होता मुलगा माझा का शेणापासून हिची प्रक्रिया चालू झाली, पहिले शरीर बनलं, नंतर हिचं दूध वाढलं. गाईच्या तिन्ही पण गाईची काठी अलग चांगली बनली.
ओके, मग 3 गायांना तुम्ही सुरू केलं?
हो.
10 गायांपैकी 3 गायांना सुरुवात केली.
तीनला चालू केलं पहिले.
हा, म्हणजे
ज्या पहिले दुबल्या होत्या त्यांना चालू केलं पहिले.
बर, मग ओके, या गायीची परिस्थिती कशी होती पहिले स्टार्टिंग?
ह्या गाईची खूपच बेकार परिस्थिती. एक तर गाई जात होती जरा, ती खूपच रोड होती आणि ह्या दोन यांच्या सोबत होत्या, पण ह्या बी दुबल्या होत्या खूप. पहिले आम्ही या दुबल्या गाईपासून सुरुवात केली. त्याच्यामुळे हे तुमचं आम्हाला प्रोडक्ट एकदम जगास
ओके, काय काय वेगवेगळं समजा कसे कसे रिझल्ट दिसत गेले तुम्हाला?
हे म्हणजे गाईचं पहिले शेणापासून फरक पडला.
बरं, शेणामध्ये-
हळूहळू गाईचं हालत वाढत गेली.
ओके.
हालत वाढल्यावर मग हिचं दूध वाढलं नंतर.
ओके, आता पहिली परिस्थिती समजा आपण शेण जर बघितलं तर आज शेणाची क्वालिटी तुमची
हो. पहिले शेण असं म्हणजे स्टेप म्हणजे ते ज्या स्टेप स्टेप बनते तसं नव्हतं शेण येत होतं.
आता बघा इथे ह्या ह्या गायला मिल्क चार्जर तुमचं चालू नाही, बरोबर आहे ना? आता तिचं हे शेण आहे.
हिचं हे शेण आहे असं गोल मोठं लागते. ह्याच्या 3 गाई आहे, याचं म्हणजे लेअर लेअर मध्ये असते.
नक्कीच. आता ही जी गाई आहे, आता हिचं शेण इथं खाली, बरोबर ना?
हो. हो.
आता हे जे तिचं शेण आहे लेअर मध्ये, म्हणजेच काय की ते पूर्णपणे चांगल्या प्रकारे चारा जो आहे
हे लेअर लेअर मध्ये चारा, पचन, तिचा रोळका सगळं हिचं म्हणजे वेगळं ह्या बाकी बाकी गायापेक्षा.
गाय
खालीला चांगलं पचते. काही मांडलं तर हे शेवटपर्यंत पूर्ण खाऊन टाकते. हो, धांडे वगैरे असे फोडून खाते. हो.
ओके, म्हणजे चारा बी चांगला खात
चारा पूर्ण संपून टाकते, चाटून पुसून खाते चारा.
बर, म्हणजे पहिली शेणाची क्वालिटी तुमची सुधारली.
नाही, शेणाची नव्हती. आणि चारा उच्च राखी नाही गाई, बाकी उच्च राखते गाई. ह्या ज्या 3 गाई आहे याला तुमचं दिला तेव्हापासून चारा म्हणजे पूर्ण शेवटपर्यंत त्या चावून चावून खाते.
आपण फायदाच आहे ना आपल्याला, चारा जर सगळा सगळा खाल्ला तर वेस्ट नाही जाणार तुमचा.
पचनक्रिया चांगली आहे.
समजा 11 रुपये किलोचा चारा आहे आणि तो जर शेणामध्ये जर गेला तर तुमचा 1 रुपये 2 रुपये किलोनी जातो, बरोबर ना? हा एक तुमचा प्रकारचा काय दुष्परिणाम आहे, चारा चांगला खायला लागला.
चारा चांगला.
आता दुसरं
चारा चांगला
आता दुसरी गोष्ट म्हणजे आता समजा गाईची तब्येत तुम्ही म्हणता खूप वीक होती. आता कशी वाटते तुम्हाला?
हो, वीक होती, तिन्ही गाई वीक होती. आता गाई एकदम मस्त सुदृढ वाटते बाकी गाईच्या तुलनेमध्ये. ह्या थोड्या वेगळ्या आहेत तिन्ही पण. दहा गाई बांधून टोटल माझ्यापाशी, त्यामध्ये या तीन वेगळ्या दिसते पाहायला.
तिन्ही वेगळ्या वाटतात. डायरेक्ट वेगळ्या दिसतात.
वेगळ्या दिसते.
ओके, चमक वगैरे कसं काय त्यांच्या याच्यावरती?
चमक एकदम मस्त आहे. एक महिन्यापर्यंत फरक पडायला लागला त्यांच्या चारलं तेव्हापासून. हो, चमकीमध्ये. म्हणजे ह्या अलगच दिसायला लागल्या याची क्वालिटी.
ओके, आता समजा जनरली जर त्याची जर आपण जर समजा क्वालिटी जर बघितली तर बाकीच्या गायांपेक्षा वेगळीच आहे.
वेगळी आहे, वेगळी.
म्हणजेच काही हिच्यावरती रोगराई वगैरे कसल्या प्रकारचा अटॅक येणार नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि कमजोर बी पडणार नाही ते.
कमजोर पडणार नाही.
आणि चारा चांगला खायला लागल्यामुळे त्याची हेल्थ अजून चांगल्या प्रकारे वाढेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेण जे राहणार आहे ते तुम्ही शेतात टाकलं तर तुमचं शेत पण चांगलं होणार आहे.
हो. हो.
म्हणजेच काय की जनरली तुमच्या गोमातेपासून तुमचं शेती पण सुधारणा चांगली चांगली सुधारणार आहे. ओके, आता दूध आता दुधामध्ये काही वाढ वगैरे झाली का तुमची काय?
दुधामध्ये ह्या दोन आम्ही गाभण व्यवस्थेमध्ये दिल्या, एकदम बोडक्या होत्या, त्याच्यामुळे याची तर प्रकृती चांगली बनली. आणि ती जी गाय पहिले 3 लिटर देत होती, ती एका टायमाला 5 लिटर देऊन आली.
म्हणजे 2 लिटर दूध वाढलं.
2 लिटर दूध वाढलं ते ते म्हणजे जनाला उतरली होती म्हणून तिला चालू केलं आणि ह्या गाभणला लुकडे असल्यामुळं त्याला चालू केलं.
सकाळी 2 आणि संध्याकाळी 2. ओके, म्हणजे
म्हणजे आपल्याला दूध बी पाहायला भेटते म्हणलं, हालत बी कशी बनते हेही पाहायला भेटते.
म्हणजे दोन्ही पण-
अशा तीन प्रकारच्या गाई निवडल्या आम्ही. हालत कशी बनते आणि जनाला उतरलेल्या गाईला दिलं दूध कसं वाढते समोर.
ओके, या दोन्ही गोष्टी
पहिले ते एका टायमाला 3 लिटर देत होती, 3 3 6 देत होती. आणि गाई जास्त जात होती. आता मग तिची हालत बनल्यामुळं तिला इथे याच्यासोबत बनवून घेतली.
बर, म्हणजे इथं व्यवस्थित ती राहते आता.
हो, आता व्यवस्थित.
ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुधाच्या फॅटमध्ये SNF मध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, तो नाही जाणवला, कारण का हे बाकीच्या गाईचं दूध त्याच्यात मिक्स होऊन राहिलं ना.
हा, मग तुम्ही
हे जर वेगळं नेलं तर यांना 40-42 पडते. हा, हे सगळ्या गाईला जर आपण दिलं तर त्याचा दर्जा वाढणच.
ओके, म्हणजेच काय तुमची फॅट आणि SNF जर वाढला 2 रुपये बाजारात
याचं अलग नेऊन पाहिलं, त्यांचा म्हणजे दर्जा अलग लागते. आणि आता ह्या गाभण आहे ती एकटी आहे, एकटी दूध कसं वेगळं न्यायचं, पण त्याचं दूध एकटं सगळं मिक्स चाललं.
मिक्स चालू आहे.
त्याच्यामुळे तो भेटला नाही पाहिला. पण या दोनचं जेव्हा चालू होतं तेव्हा याचा आम्ही तो अनुभव पाहिला दुधाचा. म्हणजे याच्या दुधात नाही, याच्या दुधात काही बा एवढं दिलं आपण इथं फॅट कशी आहे काय म्हणून समोर मग आपण याला वाढवायचं का नाही वाढवायचं, बाकी पूर्ण गायला परवडते का नाही परवडते, म्हणून आम्ही असा प्रयोग पहिले केला. आता पुढच्या वेळेला आम्ही या सगळ्याच गाईला चालू करू.
नाही, सगळ्या वाढणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची हेल्थ जर चांगली असेल तर ते गाभण असेल, गाभण काळामध्ये तुम्ही जर दिलं तर त्याची हेल्थ जी आहे ती पुढची वासराची जी हेल्थ ती चांगली राहणार आहे.
बच्चा पण चांगला आहे, तो झालेला बच्चा पण चांगला आहे, चारल्यामुळे तो त्याची हालत चांगली सुदृष्ट आहे.
बरोबर आहे. सदृढ आहे. आणि त्याची दुधाची कॅपॅसिटी असेल तर त्याची ती पण चांगली राहील ना.
आता जनली 3-4 दिवस झाले, मस्त बच्चा सुदृष्ट आहे, एकदम बढिया. म्हणजे त्याला उडून काढायला लागला. होय, आतापर्यंत गाय धंदत होती तर नॉर्मल डिलिव्हरी होत होती. हे तुमचं <laughs> दिल्याच्यानं तिची हालत बनली ना, तर बच्चाही बनला. डिलिव्हरी खूप तिला जड गेली, बच्चाला आम्हाला उडून काढायला लागलं.
नाही, त्याच्याकरता तुम्हाला चाऱ्याची व्यवस्था पण चांगलं करायला, नॉर्मल डिलिव्हरी होते गाईची, नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे. पण कसं असतं ते हेल्थ प्रमाणे त्याला वाढवी द्यावं लागतं थोडंसं. आपण प्रकृतीच्या दृष्टीने चाललोय ना, तर त्याप्रमाणे तुम्हाला जास्त द्यावं लागेल.
चालू आहे. होती साधारण तिला दिलं, पण ते एकदम चांगली बनली, बच्चा खूप तिचा संतुष्ट झाला.
ओके, नक्कीच.
दरवेळच्या बच्च्यामध्ये यावेळच्या बच्च्यामध्ये खूप फरक आहे.
ओके, म्हणजे तुम्हाला फायदा खूप चांगल्या प्रकारे झाला. आता जे आता तुमच्या ह्या भागामध्ये जे शेतकरी मित्र दूध व्यवसाय करतात त्यांना काय सांगाल तुम्ही मिल्क चार्जर?
कालवड एकदम बढिया आहे. त्यांना दाखवलं मी येऊन, दोघा तिघाला येऊन दाखवलं तिथे असं चालू केलं म्हणून आम्ही पण चालू करू असं त्यांनी म्हटलं.
ओके ओके, म्हणजे शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
पूर्ण इकडे कमीच आहे या भागामध्ये, पूर्ण दुधाचा व्यवसाय आहे.
हा, म्हणजे शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे, बरोबर.
ओके ओके, चालेल. Thank you sir.